एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
खरोसा येथील शेतकरी रुबाब प्रोड्युसर कंपनीला आमदार अभिमन्यू पवार यांची सदिच्छा भेट. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. खरोसा येथील शेतकरी हिताचे व परिसरातील शेतकऱ्यांच्या हक्काचे बिराजदार व नरवटे यांचे शासकीय खरेदी केंद्र शेतकरी रुबाब प्रोड्युसर कंपनीला औसा तालुक्याचे लोकप्रिय अभिमन्यू पवार यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी शेतकरी रुबाब प्रोड्युसर कंपनीचे मालक लक्ष्मण बिराजदार यांनी आमदार अभिमन्यू पवार यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी खरोसा गावचे सरपंच प्रशांत डोके, उपसरपंच विशाल माळी, माजी सरपंच अज्ज साळुंके, शिक्षक संजय पाटील, लक्ष्मण बिराजदार, प्रशांत पाटील, नेताजी कांबळे, प्रशांत राऊतराव, बालाजी नरोटे, अर्जुन नरवटे, इस्माईल शेख, अजित शेळके, संतोष उर्फ बंडू बिराजदार, विकास गोरे, सूरज कांबळे, राजेंद्र नरवटे, विक्रम शृंगारेसह परिसरातील शेतकरी व खरोसा ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.